नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. थाटे तालुका शेवगाव येथे वाळू माफियांविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दोन आरोपींकडून दहा लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. सोमनाथ घारगे साहेब पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी सागोशा अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील अवैध वाळू वाहतुकीविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सपोनी हरीश भोये, पोलीस अंमलदार बाळासाहेब नागरगोजे, बाळासाहेब खेडकर, अमोल अजबे, किशोर शिरसाट यांचे पथक तयार करून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करणे कामी रवाना केले. तसेच यावेळी आरोपी नामे अक्षय कल्याण दौंड वय सत्तावीस वर्षे राहणार सोनोशी तालुका पाथर्डी, अजिनाथ विक्रम काकडे वय चाळीस वर्षे राहणार सोनोशी तालुका पाथर्डी असे असल्याचे सांगितले. तसेच यांच्याकडे दहा लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपींविरुद्ध पोको सातशे ब्याऐंशी किशोर आबासाहेब शिरसाट नेम स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस ठाणे गुन्हा नव्वद ऑब्लिक दोन हजार सव्वीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे तीन दोन तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई ही सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.